हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी आपले सर्वांसाठी अतिशय चांगली माहिती घेऊन आलेली आहे. आपलं वय 70 पास झालेलं असलं, आपण 70 ओलांडलेली असली तर आपले सर्वांना 5 लाखापर्यंत मोफत उपचार मिळणार आहेत. हे बघा, आपलं वय वर्ष 70 झालेलं असलं तर आपल्याला फ्रीमध्ये सगळं, म्हणजे उपचार म्हणा, औषध सगळं मिळणार आहे. ही योजना सरकारनं राबवलेली आहे. ह्याला आयुष्यमान वय वंदना कार्ड म्हणून पण म्हणतात. आता ह्याला कोण पात्र आहे? आपले काही डाऊट्स असले तरी मी क्लॅरिफाय करणार आहे, का म्हणजे मलाही काही रॉंग कॉन्सेप्शन्स होते. आता हे कार्ड कोण काढू शकते? सर्वजण ज्यांचं वय 70 झालेलं आहे, ओलांडलेलं आहे, 70 झालेली आहे, ते सर्व पात्र आहेत. मग तुम्ही किती श्रीमंत असा, गरीब असा, कोणी असलं तरी काही फरक नाही. तुम्हाला पेन्शन मिळू देत, घरची भाडी मिळू देत, तुमचं उत्पन्न किती असू दे, ह्याला काही उत्पन्नाचं लिमिट वगैरे काही नाही. सर्वांना, तुम्ही आपले भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 70 कंप्लीट आहे म्हणजे तुम्ही ह्याचे हक्कदार आहात. आता ह्याच्याबद्दल मी तुम्हाला आता डिटेलमध्ये, एक म्हणजे कोण, प्रत्येकानं आपलं वय 70 नंतर ह्याला आपण पात्र होतो. मग तिथे काही लिमिट नाही, इन्कमची काही नाही. आता कुठेपर्यंत आपल्याला सरकार ह्याला मोफत उपचार दे? 5 लाखापर्यंत. सपोज 5 लाखावर आपलं बिल आलं तर वरचं 5 लाखावरचं बिल आपल्याला भरावं लागेल. आता हे कुठल्या दवाखान्यातनं? सरकारनं बरेच दवाखान्यांबरोबर कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला वेबसाईटवर गेलात की तुमचे गावातले कुठले कुठले दवाखाने हे आपल्याला मिळणार आहे ह्याची लिस्ट तुम्ही काढून बघू शकता. तुम्ही हॉस्पिटलला ॲडमिट असला तरी बाकी सगळा खर्च, तुमची औषधं, सगळं 5 लाखापर्यंत सगळे आजारांसाठी तुम्हाला ह्याचा फायदा होणार आहे. हे कॅशलेस योजना आहे, म्हणजे पैसे द्यायचे नाहीत. उपचार, औषध सगळं मोफत मिळणार आहे. इन्कम लेवलचं पण काही नाही. त्यामुळे प्रत्येकानं हे कार्ड करून घ्यायला पाहिजे. आणि हे एक मी तर म्हणीन सोशो इकॉनॉमिक कॅशलेस इन्शुरन्स. आता तुम्ही म्हणाल, अहो मॅडम, कुठल्या कुठल्या आजारांसाठी? अहो, सर्व आजारांसाठी. BP असेल, शुगर असेल, बायपास सर्जरी असेल, कॅन्सर असेल, डायालिसिस असेल, ब्रेन ट्यूमर असेल, कुठल्याही आजारांसाठी हे उपयोगी आहे. हल्ली बघा, दवाखाना म्हणजे काही सोपं नाही राहिलेलं. हां, काही काही आजार तरी का नाही ते श्रीमंतांना गरीब करणारे आजार असं म्हटलं जाते. बिल खूप येते. त्यामुळे 5 लाखापर्यंतचा खर्च सरकार उचलणार आहे. आता 5 लाख कधीपर्यंत? हां, म्हणजे वर्षाला 5 लाखापर्यंतचा खर्च. आता हे ॲप का नाही किंवा हे कार्ड कसं आपण काढू असं तुम्ही म्हणत असाल तरी घरातले घरात आपण मोबाईलवरनं सुद्धा काढू शकतो. अगदी सोपं आहे. किंवा तुमचे घरात तुमचे आई वडील, आजी आजोबा कोणी असले तरी त्यांचं कार्ड तुम्ही काढू शकता. काय करायचं? आधी डाउनलोड करायचं. कुठला ॲप? आयुष्यमान भारत ॲप डाउनलोड करा. नंतर आपल्याला लॉग इन करायला पाहिजे ॲज ए बेनिफिशियरी म्हणून. नंतर आपलं मोबाईल नंबर टाकायचं आणि आधार कार्डचं नंबर टाकायचं, आपले राज्याचं नाव टाकायचं आणि eKYC करावं लागते. तर पण मोबाईलवरनंच अगदी 2 मिनटात होते. मग तुम्हाला OPT येतो. कन्फर्म करण्यासाठी तुम्ही OPT सांगितलात की झालं. मग सबमिट आपण करायचं आहे. तर डिक्लेरेशन देताना आपली कॅटेगरी लिहायची आहे, कास्ट, तर हे सगळं. मग नंतर मोबाईल नंबर एंटर करायचं, पिनकोड एंटर करायचा आणि नंतर एक कॉलम येतो, तुमचे नंतर जे कुटुंबात आहेत त्यांची नावं ॲड करू शकता. म्हणजे आपोआप ते 70 वर्ष झालं की त्यांचं आपोआप होऊन जाते, म्हणून पाहिजे ते तुम्ही एंटर करू शकता त्यांची नावं. आणि नंतर कार्ड जनरेट होते, डाउनलोड करून तुम्ही कार्ड काढू शकता. त्यामुळे खूप सोपी मेथड आहे, काही अवघड नाही आहे. आणि प्रत्येकानं मात्र 70 वर्ष आपली झालेली असली तर तुम्ही किती श्रीमंत असा, कोणी असा, मला वाटते हे कार्ड आपण काढून घ्यायला पाहिजे. का म्हणजे इथे आपल्याला कसं गेलात की लगेच काही पैसे भरावे लागत नाही. 5 लाखापर्यंत काही आपल्याला पैसे भरावे लागत नाही. मग पुढचे काही खर्च निघाले तर ते आपल्याला भरावे लागतात, पण शक्यतो त्याचे आतलं काही असलं की आपल्याला काही करावं लागत नाही. आणि हल्ली हॉस्पिटल्सचे खर्च पण खूप वाढलेले आहेत आणि खूप चांगले चांगले मोठे हॉस्पिटल सगळे ह्याला लिंक केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला अगदी चांगल्या हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये इलाज मिळणार आहे. फक्त करायला काय पाहिजे, तुम्ही हे कार्ड करून घ्यायला पाहिजे. हे कार्डाचं नावच आहे आयुष्यमान वय वंदना कार्ड म्हणून. फक्त ह्याला काय गरजेचं आहे, 70 इयर्स, 70 वर्ष तुमची झालेली असावी एवढंच, बाकी काही नाही आहे. आधार कार्ड लागतो, आधार कार्डाशिवाय बाकी काही लागत नाही, पैसे लागत नाही, काही लागत नाही. त्यामुळे मला तर वाटते आपले सरकारनं खूप चांगली ही एक योजना अंमलात आणलेली आहे. त्यामुळे प्रत्येकांना, भारतातले प्रत्येक नागरिकांना हेच फायदा घ्यावा. का म्हणजे हे बघा, हे मोठे खर्च असतात आणि हे काही असं कोणी मानून घ्यायला नको का फुकट सरकार करते म्हणून. अहो शेवटी आपण टॅक्स भरतो का नाही? हां, हे एक सरकारनं आपल्यासाठी केलेलं काय म्हणेन मी, योजना आहे. त्यामुळे आपण ती, मला वाटते प्रत्येकानं आपलं कार्ड बनवून घ्यायला पाहिजे. आणि हल्ली कधी कोणाला काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे आपले प्रत्येक senior citizensना तुम्ही हा व्हिडिओ सर्क्युलेट करा आणि किंवा तुमच्या घरात तुमचे आई वडील आजी आजोबा कोणी असले तरी त्यांचं लगेच कार्ड काढून घ्या. आणि इन्कम लिमिट नाही आहे ह्याला, प्रत्येकाचं राईट आहे हे. त्यामुळे ते आज आपण सगळ्यांनी आपलं आयुष्यमान वयवंदन कार्ड, जर आपलं वय 70चे पुढे असलं, ते आपण ताबडतोब काढून घ्यायचं आहे. Have a good day.